राज्य उत्पादन शुल्क विभागानं बार्शी तालुक्यातील ढेंबरेवाडी आणि घोळवेवाडी या गावात दोन ठिकाणी छापा टाकून एक लाख सहा हजार पन्नास रुपये किमतीची देशी विदेशी दारू आणि बियरचा साठा जप्त केला.
याबाबत सविस्तर वृत्त असं, बार्शी तालुक्यातील ढेबरेवाडी या गावातील प्रमोद महादेव घोळवे याच्या त्रिमूर्ती निवास या राहत्या घरावर छापा टाकून राज्य उत्पादन शुल्क विभागानं एकशे ऐंशी मिलीलिटर क्षमतेच्या देशी दारूच्या एकशे सेहेचाळीस बाटल्या आणि विदेशी दारूच्या विविध ब्रँडच्या दोनशे अठ्ठेचाळीस बाटल्या तसंच सहाशे पन्नास मिलीलिटर क्षमतेच्या एकोणसाठ बियरच्या बाटल्या असा एकूण सदुसष्ट हजार एकशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्यातील आरोपी प्रमोद घोळवे याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. एका अन्य कारवाईत विभागाच्या पथकानं घोळवेवाडी तालुका बार्शी येथील विवेक महादेव घोळवे याच्या दत्तकृपा या राहत्या घरातून एकशे ऐंशी मिलीलिटर क्षमतेच्या देशी दारूच्या एकशे चव्वेचाळीस बाटल्या आणि विदेशी दारूच्या विविध ब्रँडच्या एकशे दहा बाटल्या तसंच सहाशे पन्नास मिलीलिटर क्षमतेच्या पंचावन्न बियरच्या बाटल्या असा एकूण अडतीस हजार नऊशे चाळीस रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला. आरोपी विवेक महादेव घोळवे याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, उपाधीक्षक संजय पाटील, निरीक्षक नंदकुमार जाधव, जगन्नाथ पाटील, दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध, अंजली सरवदे, संगीता जाधव, सहाय्यक दुय्यम निरीक्षक मुकेश चव्हाण, गजानन होळकर, जवान अनिल पांढरे, योगीराज तोग्गी, इस्माईल गोडीकट, चेतन भनगुंटी, वाहनचालक रशीद शेख आणि संजय नवले यांच्या पथकानं पार पाडली.